महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे तथा महायुतीचे नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या लढतीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. तथापि विरोधात कोणताही प्रभावी उमेदवार नसणे आणि 30 वर्षाच्या कार्यकाळात नंदुरबार जिल्ह्याच्या विकासाचे रचलेले ऐतिहासिक कार्य लोकांच्या समोर असणे या दोन गोष्टी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या जमेच्या ठरल्या असून गावातील कॉर्नर सभांमधून त्यावर त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे 2.5 वर्षापासून आदिवासी विकास खाते आहेत. यापूर्वी देखील सलग 5 वर्ष त्यांनी आदिवासी विकास मंत्री म्हणून कार्य केले. त्या संपूर्ण कार्यकाळात वैयक्तिक आणि सामूहिक लाभाच्या राबवलेल्या योजना महाराष्ट्रभर चर्चेत राहिल्यात. स्थानिक शेतकऱ्यांना मिळवून दिलेली वीज माफी, पीक विमा योजना, कृषी सहाय्य, तापी बोराई आणि तत्सम पाणी प्रकल्पांना दिलेली गती, महिला बचत गटाच्या माध्यमातून गावागावात सुरू झालेले गृहउद्योग, ठक्कर बाप्पासारख्या योजनांमधून प्रत्येक गावात झालेले रस्ते आणि काँक्रिटीकरण, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी लागू केलेल्या सवलती, भांडे वाटप, सुरक्षा संच वाटप आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ अशा अनेक कामांमुळे डॉक्टर विजयकुमार गावित यांचं नेतृत्व ठळक राहिलं आणि सध्या निवडणूक रणधुमाळीत हाच मुद्दा चर्चेचा बनलाय. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, नंदुरबार.